शरदचंद्रजी पवार साहेब आघाडीचा उमेदवार या नात्यानं गावामध्ये सर्व नागरिकांचे दर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आपल्या गावचे कर्तव्यदक्ष सरपंच, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष अमरभैया देशमुख, तानाजी लांडगे, सुधाकररावजी देश देशमुख, रमेश आबा कदम, खाडे महाराज, मंचावर उपस्थित असलेले संजय रावजी, त्या ठिकाणी मुंडे, या ठिकाणी आपले तुकारामरावजी घुगे साहेब, या गावातील नाव घेता येतील असे सर्वच प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण भावांनो, आज या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात आपल्या सनगाव येथे जी बैठक आयोजित करण्यात आली त्या बैठकीच्या अनुषंगानं मी उमेदवार म्हणून या ठिकाणी आपलं उमेदवारी लढवण्याच्या पाठीमागील भूमिका आपल्यासमोर थोडक्यात मांडावी या उद्देशानं मी दोन शब्द आपल्यासमोर मांडत आहे. या केज विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या आशीर्वादानं मला आमदार म्हणून दोन अडीच वर्ष काम करण्याची आपण मला संधी दिली आणि या दोन अडीच वर्षामध्ये मी काम करत असताना सर्वसामान्यांचे, गोरगरिबांचे, दीनदलितांचे जे काही कामं माझ्याकडे ते घेऊन आले त्यांचं प्रामाणिकपणे काम करण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न केला. कधीच जात, धर्म, पक्ष, पंथ न पाहता येणारा माणूस अडचणीत आहे, त्याला आपल्या सहकार्याची, मदतीची आवश्यकता आहे या भावनेनं दोन अडीच वर्ष या मतदारसंघाची सेवा केली. पक्षा पक्षाने मला दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये थोडं थांबायला सांगितलं तर मी दोन हजार चौदाच्या निवडणुकीला थांबलो आणि पक्षाच्या पक्षाच्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसची निवडणूक आली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी ज्यांना त्या ठिकाणी देण्यात आली ते ऐन वेळेला दुसऱ्या पक्षामध्ये निघून गेले. राष्ट्रवादी काँग्रेसला धोका देऊन इतर पक्षामध्ये गेल्यामुळं त्या ठिकाणी मला पक्षाने त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि आठ दहा दिवसाच्या फक्त कालावधीमध्येच या केज विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळालेली असताना पण या केज मतदारसंघातील सर्व जनतेने माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्यावर जो विश्वास ठेवला आणि मला जवळपास ब्याण्णव हजार मतं या केज मतदारसंघातील मायबाप जनतेने या ठिकाणी दिली. खरोखरच मनापासून मी या सर्व जनतेचा मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
आज आपण पाहतो की लोकशाहीमध्ये खरा राजा हा मतदार आहे आणि मतदाराच्या जीवावर, मतदाराच्या आशीर्वादावर एक आमच्यासारख्याची मान, मर्यादा, प्रतिष्ठा हे वाढत असते. आणि ज्यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या केज मतदारसंघामध्ये आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली, मी आज मत गेल्या अनेक दिवसापासून मतदारसंघामध्ये फिरतो आहे. फिरत असताना त्या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस मी माझं मनोगत व्यक्त करतो त्यावेळेस त्या गावातील जनता मला सांगते की आम्ही एकोणीसला ज्यांना त्या ठिकाणी निवडून दिलं ते एकोणीसच्या निवडणुकीनंतर आमच्या गावामध्ये कधी परत आलेच नाही. त्यांनी आमच्या गावातले कामं तर सोडा, आमचं दुःख पण ऐकायला, आमचे प्रश्न ऐकायला पण त्या पाच वर्ष या मतदारसंघामध्ये फिरकलेच नाहीत. त्याच्यामुळं कोण आम म्हणजे उमेदवार त्यावेळेस आमदार होते ते आम्हाला त्यांचा चेहरा बघितलं तरी सांगता येणार नाही. असा जर संपर्क या भागातल्या लोकप्रतिनिधीचा असेल आणि त्यांचा कामगा त्यांचा कारभार करणारे जे शेठजी आहेत, या शेठजीनं तर या मतदारसंघामध्ये कहर केला. सर्वसामान्य माणूस त्यांच्याकडे जर काम घेऊन गेला, सर्वसामान्य माणसाची अडचण सांगायला गेला, त्यांनी छोट्या छोट्या गोष्टीसाठीच राजकारण केलं. ज्यांच्या जीवावर त्या ठिकाणी त्याला आमदार म्हणून त्यांच्या घराला त्या ठिकाणी संधी मिळाली, परंतु मतदारसंघातला एखादा व्यक्ती माझा डीपी गेलाय, माझं विकासाचं काम हे आहे असं सांगून त्यांच्याकडे जर गेला तर त्यांना अपमानित करून पाठवण्याचं पाठवण्याचं काम त्यांच्या बंगल्यावर मुंदडा कुटुंबाकडून त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं मतदारसंघातली जनता हे स्वतः पश्चाताप करते की आपण कुठलाही आडावेडा न घेता आपण एकोणीसला त्यांना सहकार्य केलं आणि आमचंच जर काम पडलं तर आम्हाला त्या ठिकाणी अपमानित होऊन आमचा आईबाप काढण्याचे जर ते कुटुंब त्या ठिकाणी काम करत असेल तर त्यांना या ठिकाणी कुठल्याही पद्ध पद्धतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी माफ करणार नाही. जी हुकुमशाही आहे ती हुकुमशाही, त्यांची दडपशाही या वीस तारखेला आपण गाडून टाकणार आहे. अशा पद्धतीचं लोकांच्या मनामध्ये या ठिकाणी भावना निर्माण झालेल्या आहेत. आपण पाहिलं या मतदारसंघामध्ये विकासाचे प्रश्न अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्नाला या ठिकाणी कुठलंच त्यांनी त्या ठिकाणी काम केलं नाही. या मतदारसंघामध्ये त्यांनी काय काम केलं तर या मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात मोठी गुत्तेदारी केली आणि गुत्तेदारीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी प्रचंड पैसा कमवला. पाच वर्षामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शिव्या घालणं, त्याला अपमानित करणं हे त्यांच्या बंगल्यावर त्या ठिकाणी काम काम झालं. आणि ज्यांना आमदार म्हणून निवडून दिलं ते पाच वर्ष पुणे मुंबई सारख्या ठिकाणी वास्तव्यास होते. कोरोनासारखी मोठी महामारी या देशामध्ये आली, जगामध्ये आली, त्यावेळेस हे मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी वास्तव्याला होते आणि त्या ठिकाणाहून त्यांनी एक पोस्ट फेसबुकला टाकली होती, कटिंग करायलेली पोस्ट टाकली होती. एकीकडे जनता, सर्वसामान्य जनता मेडिसिनसाठी, रुग्णसेवेसाठी त्रस्त होती आणि अशा अवस्थेमध्ये तुम्ही जर जनतेची चेष्टा करत असाल तर ही खऱ्या अर्थानं जनतेची अवहेलना करणारी बाब आहे आणि जनता या गोष्टीसाठी त्यांना कधीही माफ करणार नाही असं मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो.
आपल्या भागामध्ये अनेक नेते होऊन गेले. स्वर्गीय विलासराव देशमुख देशमुख साहेब, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, स्वर्गीय विमलताई यांनी काम करत असताना कधी असा भेदभाव केला नाही. सर्वसामान्य माणसाला हा माणूस म्हणून त्यांना सन्मान देण्याचं त्या ठिकाणी काम केलं आणि आज हे सर्वसामान्य माणसाला अपमानित करण्याचं त्या ठिकाणी काम करतात. आपल्या सर्वांना माहिती आहे की ताईंना या ठिकाणी मंत्री असताना पण वेगळ्या घरामध्ये वेगळ्या ठिकाणी राहण्याची वेळ ही कुणी आणली? एवढा राक्षसी प्रवृत्तीचा जो माणूस आहे त्या राक्षसी प्रवृत्तीनं ताईसारख्या एका चांगल्या म्हणजे नेत्याला त्या ठिकाणी वेगळ्या राहण्याची वेळ आली, कार्यकर्त्याला त्या ठिकाणी अपमानित करण्याचं काम केलं. आणि या प्रवृत्तीला जर या ठिकाणी गाडायचं असेल, खऱ्या अर्थानं आपण लोकशाहीमध्ये जीवन जगणारे आपण सर्वजण कार्यकर्ते आहात. त्यामुळं लोकशाहीमध्ये लोकशाहीतला खरा राजा हा मतदार आहे. मतदार हा राजा असल्यामुळं त्यांनी येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या भागातले तर आपण प्रश्न सोडवणारच आहेत. आपल्या भागातले जे आमदार म्हणून या ठिकाणी काम करतात त्यांना प्रशासकीय कामाचा कुठलंच ज्ञान नाही. सभागृहामध्ये ना शेतकऱ्यासाठी ते कधी बोलले, ना मजुरांसाठी कधी बोलले, ना माता भगिनींच्या एखाद्या व्यवसायाच्या म्हणजे त्यांच्या प्रश्नाबद्दल कधी बोलले, ना तरुणांच्या रोजगारासाठी बोलले. एवढ्या मोठ्या तीस वर्षाची सत्ता त्यांच्या कुटुंबामध्ये असताना पण साध्या दहा लोकांना पण ते रोजगार त्या ठिकाणी देऊ शकले नाही, माता भगिनींना त्या ठिकाणी रोजगार देऊ शकले नाही. आपल्या भागातले सिंचनाचे प्रकल्प हे सगळे अर्धवट प्रकल्प आहेत आणि ते या ठिकाणी विकासाच्या गप्पा मारताना सांगतात की आम्ही रस्ते केले, नाल्या केल्या. त्या रस्ते आणि नाल्यामध्ये प्रचंड पैसे खाल्ले, याच्यापेक्षा दुसरं त्यांनी काहीच केलं नाही पाच वर्षामध्ये. आणि मतदारसंघातली जनता ही त्यांना येणाऱ्या वीस तारखेला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी ते मोठमोठ्या विकासाच्या गप्पा मारतात, लोकांना कुठलेही काम केलं तर त्यांच्यावर उपकाराची भाषा त्या ठिकाणी करतात. एखाद्या शेतकऱ्याचा शेतामधला जर डीपी जळाला तर त्यांना एवढं म्हणजे त्रस्त करायचे की त्यांना मजबूर होऊन त्यांना त्या ठिकाणी अधिकारी सांगतात किंवा त्यांचा फोन आल्याशिवाय आम्ही डीपी देणार नाही. अशा पद्धतीची अवहेलना जर या मतदारसंघातल्या जनतेची ते जर करत असतील तर जनता त्यांना कधीही माफ करणार नाही. जनता वीस तारखेची वाट पाहते. त्यामुळं मी बोलण्यासारखं भरपूर आहे, अनेक तीन चार कार्यक्रम असल्यामुळे मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, पण तुम्हाला एकच या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघाचा मी काम करत असताना माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा मान सन्मान करण्यासाठी मी कुठं कमी पडणार नाही, कारण मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला कार्यकर्ता आहे. मला गरिबीची, सर्वसामान्य व्यक्तीच्या भावनेची जाणीव मला आहे. त्यामुळं माझ्याकडे येताना तुम्हाला कधी वशिल्याची आवश्यकता पडणार नाही किंवा एखाद्या कोणाला घेऊन या तरच मी तुमचं काम करत असं माझ्याकडनं मी कधी म्हणणार, तुमचा मान सन्मान ठेवण्यासाठी मी कुठं कमी पडणार नाही हे शब्द द्यायला मी या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या मतदारसंघाला विकासाच्या दृष्टीनं पुढे घेऊन जात असताना या भागातील सर्वांना असताना जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, माता भगिनींचे प्रश्न आहेत, तरुणांचे प्रश्न आहेत, आपल्या भागातल्या दळणवळणाचे प्रश्न आहेत, हे आपल्याला सक्षमरित्या पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये तुमचा आवाज सभागृह सभागृहामध्ये मांडण्यासाठी मी सक्षमपणे ते मांडून आपल्या केज मतदारसंघाचा सर्वांगीण विकास पूर्ण करण्यासाठी कुठं कमी पडणार नाही हे शब्द द्यायला मी या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळं येणाऱ्या वीस तारखेला माझं मशीनवर तीन नंबरचं चिन्ह आहे. पवार साहेबांनी एक माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर मला निष्ठे निष्ठेमुळं आणि प्रामाणिकतेमुळं मला या ठिकाणी ही उमेदवारी मिळालेली. त्यामुळं या उमेदवारीकडे पाहत असताना सर्वसामान्य जनता या दृष्टीने पाहते की पृथ्वीराज साठे हा आमदार नसून मी आमदार आहे, त्यांना आपण कधीही हाताला धरून काम सांगू शकतो, हा विश्वास या ठिकाणी केज मतदारसंघातल्या सर्व जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे ही निवडणूक लोकांनी जनतेने स्वतःच्या हातामध्ये घेतलेली आहे. ही लढाई खऱ्या अर्थानं धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई आहे आणि या जनशक्तीच्या लढाईमध्ये आपण माझे पाठीराखे होऊन माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला भरभरून आशीर्वाद देताल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही. त्यामुळं येणाऱ्या वीस तारखेला माझं मशीनवर तीन नंबरचं चिन्ह आहे. तीन नंबरच्या चिन्हासमोरचं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून मला या ठिकाणी या मतदारसंघाची सेवा करण्याची आपण संधी द्या. या मतदारसंघाचा कधी मालक होणार नाही, या मतदारसंघाचा सेवक म्हणून प्रामाणिकपणे या मतदारसंघाची सेवा करेल हा शब्द या ठिकाणी देतो आणि आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून मनापासून आपल्याला सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो आणि आमचा बहुमान केला, सत्कार केला त्याबद्दल गावकऱ्यांचे सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आज सनगाव नगरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार तरुण, तडफदार, संयमी आणि शांत स्वभावाचे उमेदवार जे गणल्या गेले आणि शरद पवारनं एक इमानदार व्यक्ती म्हणून जी त्यांना उमेदवारी दिली, त्या उमेदवाराचे आज सनगावमध्ये मत मा म्हणजे लोकांनी संवाद साधण्यासाठी आले आणि गावातून जोरात उत्तर म्हणजे प्रतिसाद मिळाला. आणि या मुंद्रा घराण्यामुळं मुंद्रा घराण्यानं आजपर्यंत ज्या ज्या गावांनी लोकांनी निवडून दिलं मोठ्या मत आणि त्या त्या लोकांचा अपमान केला, प्रत्येक चनई सर्कलमधल्या सरपंचाचा, उपसरपंचाचा, चेअरमनचा, प्रत्येक, त्याच्यामुळं एवढ्या चनई सर्कलमधले जवळजवळ नव्वद टक्के सरपंच, चेअरमन मुंद्रा घराण्याच्या विरोधात आहेत. ते पक्ष नाही अगर काय नाही, जवळजवळ बीजेपीचेच सत्तर टक्के लोक होते, दहावीस टक्के दुसरे होते. पण टोटल विधानसभे सर्कलमध्ये जवळजवळ बावीस सरपंच आहेत, त्याच्यातले चार पाच सरपंचांनी बीजेपीचा प्रवेश केला आणि अठरा सरपंच आहेत ते काम तुतारीचं करायल्यामुळं म्हणजे नंदू मुंद्रामुळं आणि त्यांच्या स्टीममुळं, त्याच्यामुळं आमच्या सर्कलमधून जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मतदान ही रोमन साठे साहेबांना मिळणार. आमच्या गावातून भोवताली खेड्यातून पंच्याहत्तर टक्के मतदान मिळणारच आणि रोमन साठे साहेबाचा विजय ही काळ्या दगडावरचे रेग आहे, ते चाळीस पन्नास हजारच्या लीडनं रोमन साठे निवडून येणारच. नंदू शेठच्या किती धनशक्तीचा वापर झाला तरी रोमन साठे साहेबाचा विजय रोखणार नाही.
चनई सर्कलमध्ये विद्यमान आमदाराच्या माध्यमातून अनेक प्रकारचा निधीचं वाटप करण्यात आलं, मग असं असताना सुद्धा या ठिकाणी दूषित वातावरण होण्याचं कारण काय?
सननिधी वाटला पण योग्य निधीचा आम्हाला कुठेही मोबदला मिळाला नाही, कारण आमची सरपंच मागच्या वेळेस महिला होती. महिला सरपंचानं दलित मागासवर्गीय समाजाची स्मशान दहा पंधरा वर्षांना गावात आदर्श गावाचे पुरस्कार मिळाले, पण स्मशानभूमी नव्हती मागासवर्गीयाची, ती आम्ही बांधून दिली. पण त्या स्मशानभूमीचं नदीच्या कडाला स्मशानभूमी पहिलेपासून त्यांची हे करत होते, तिथं जाळीत होते शांतिविधी, त्या ठिकाणी स्मशानभूमी बांधण्यात आली आणि ती पोट खराब रान होतं, धरण क्षेत्र रान क्षेत्र होतं, तरी एका शेतकऱ्याचं नाव पुढे करून ह्याने बिल अडविलं आणि महिला सरपंच महिला सरपंचाचं बिल रोखलं. ही एक दैनंदिन अवस्था आहे. नमिता मुंद्राला महिला आमदार म्हणून बोलायचा अधिकार नाही आणि हे नंदू मुंद्राच्या इशाऱ्यावर चालणारे आमदार आम्हाला पास नाही, म्हणून सगळे आम्ही त्यांच्या विरोधात मतदान करणार.
चनई सर्कलमधून सनगावमधून कशा प्रकारे राहिल्या आता निवडणूक आता ही?
चनई सनगावमधून जवळजवळ पंच्याहत्तर टक्क्याच्या पुढे मतदान मिळेल. चनई सर्कलमधून जवळजवळ सगळे सरपंच हे विरोधी आहेत आणि गावातून लोक पण विरोधी असल्यामुळं त्यांना पंच्याहत्तर टक्क्याच्या कमी मतदान कोणत्याही गावात मिळत नाही. सगळे गावं नंबर एकचे आहेत आणि पंच्याहत्तर टक्क्याची लीड चनई सर्कलमधून. कृष्ण हरी रामकृष्ण हरी
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी. ओके.